नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 31 मे 2025. मित्रांनो, आज राज्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतोय. तर नेमका कोणकोणत्या भागामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्या कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो, आज आहे 31 मे 2025. आज जर या ठिकाणी दुपारनंतर व रात्री विचार केला तर कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी गोरेगाव, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे या भागामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाची शक्यता ही आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला मित्रांनो पाहायला मिळते. नगर जिल्ह्यामध्ये आपण बघू शकता स्क्रीनवरती नगर व आसपासच्या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु कालच्या तुलनेमध्ये पूर्णपणे पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. मराठवाड्यामध्ये मित्रांनो पूर्णपणे हवामान आपल्याला कोरडं पाहायला मिळते. हवामान या ठिकाणी ढगाळ असू शकतं, परंतु पावसाची शक्यता ही कुठेही आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळत नाही. परंतु विदर्भामध्ये या ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. खानदेशमध्ये देखील आपण बघू शकता मित्रांनो, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला पूर्णपणे पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु या ठिकाणी सुद्धा पूर्णपणे पावसाचा जोर कमी झालेला आहे मित्रांनो. तसेच या ठिकाणी 1, 2, 3 जून पर्यंत मित्रांनो पावसाचा जोर हा कमी झालेला आहे, परंतु या ठिकाणी 3 ते 4 जून नंतर मित्रांनो पुन्हा एकदा हवामानामध्ये पूर्णपणे मोठे बदल आपल्याला पाहायला मिळत आहेत. 3 जून पासून पुन्हा राज्यामध्ये विविध भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मित्रांनो त्याचा देखील आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो या ठिकाणी 31 मेचा जर विचार केला आज संपूर्ण महाराष्ट्राचा, तर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा, विदर्भ संपूर्णच भागामध्ये पावसाचा जोर आजपासून पुढील 4 दिवस कमी झालेला आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.